भाजप शिवसेना युती झाली नसती तर शिवसेनेमधले काही जण फुटले असते, असं खळबळजनक वक्तव्य मंत्री प्रताप सरनाईकांनी केलंय. युती झाली म्हणून ठीक, नाही तर काही जण कुंपणावर होते, इकडेच राहायचं का तिकडे जायचं, असं देखील प्रताप सरनाईकांनी म्हटलेलं आहे. महत्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सरनाईक यांनी हे विधान केलं. मंगळवारी ठाण्यात झालेल्या शिवसेना मेळाव्यात प्रताप सरनाईकांनी हे वक्तव्य केलंय.
निवडणुकीची घोषणा झाली, काही लोक जेव्हा घोषणा होण्याच्या पूर्वी इकडे जायचं की तिकडे जायचं अशा अवस्थेमध्ये होतं, काही कुंपणावर होते, परंतु जेव्हा युतीची घोषणा झाली तेव्हा त्यांनी ठरवलं, अरे नाही बाबा, इकडेच राहिलं तर बरं आहे. आणि त्यांची जी मनातली इच्छा आकांक्षा होती.
यावर खासदार संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदेचा पक्ष पूर्णपणे गिळणार आहे. आता नाही तर उद्या, पण विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा अस्तित्वात असेल की नाही याच्याविषयी माझ्या मनात पहिल्यापासून शंका आहे.
Zee 24 Taas.